मी अशोक कृष्णा भोईर, Krishi Vigyan Kendra Kosbad hill येथे कार्यरत आहे. आज आपण जांभळाची मृदुकाष्ठ कलम कशी बनवायची याबद्दल आपण बघणार आहोत. जर समजा आपल्याला मृदुकाष्ठ कलम बनवायची असतील तर आपल्याला हे जांभळाचं खुंटरोप लागेल. त्याच्यानंतर आपल्याला कोकण बहाडोली ही जी प्रसिद्ध जात आहे ह्याची आपल्याला डोळकडी लागेल. आपल्याला एक प्लास्टिक स्ट्रीप लागेल कलम बांधण्यासाठी. तर आता आपण कलम कसं बांधायचा हे आपण बघू. तर हे आपलं खुंटरोप आहे. या खुंटरोपाला आपल्याला कट जो आहे हा मधोमध कट आपल्याला असा द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कट जो आहे हा कट आपल्याला मधोमध द्यायचा आहे. बघत असाल असा आपला कट जो आहे आपला कट द्यायचा आहे. त्याच्यानंतर ही जी आपली सायन आहे किंवा डोळकाडी आहे ह्याला सुद्धा आपल्याला तिरकस कट जो आहे हा तिरकस कट आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीने जी डोळकाडी आहे ह्याला आपल्याला तिरकस कट जो आहे हा द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपली जी काय आपण कट घेतलेला आहे त्याच्यामध्ये मधोमध ठेवून आपल्याला प्लास्टिक स्ट्रीप जी आहे त्या स्ट्रीपने आपल्याला असा कलम जो आहे तो कलम आपल्याला असा बांधायचा आहे. अशा पद्धतीने घट्ट कलम जो आहे हा कलम आपल्याला असा बांधायचा आहे. अशा पद्धतीने कलम जो आहे आपल्याला बांधायचा आहे. कलम बांधल्यानंतर त्याच्यावर आपल्याला प्लास्टिकची पट्टी जी आहे ही पट्टी आपल्याला अशा पद्धतीने त्यावर ठेवायची आहे. अशा पद्धतीने ठेवायची आहे. याच्यानंतर ही कलमं जी आहेत ही कलम आपल्याला पॉलीटनेल किंवा पॉलीहाऊस आहे त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. साधारणतः कलम बांधल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर याला नवीन फुटवा जो आहे हा फुटवा येत असतो. धन्यवाद.